सर, जागतिक आरोग्य संघटनेने शिक्षणाची व्याख्या Learning To Learn अशी केली. सर, याबद्दल अधिक जाणून घ्यायला आवडेल तुमच्याकडून.
हो, म्हणजे ही जी काही व्याख्या केली ती युनेस्कोने केली आहे.
सॉरी.
हा, तर युनेस्कोने जेव्हा शिक्षणाच्या व्याख्या डिफाईन केल्या त्यामध्ये असं डिफाईन केले त्यांनी की चार प्रकारच्या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. त्यामधली एक प्रकारची गोष्ट Learning To Learn आहे. तर जेव्हा ते शिक्षण सांगतात तेव्हा असं म्हणतात की शिक्षण घेणे म्हणजे काय, तर Learning To Learn हे शिक्षण आहे, लर्निंग टू do हे शिक्षण आहे. तर लर्निंग टू लर्नला खूप जास्त वेटेज दिल्या गेलेलं आहे. मग Learning To Learn म्हणजे काय आहे की शिकायचे कसे हे शिकणे. आणि त्यांनी सांगितले की वारंवार आतापर्यंत आपण फक्त कंटेंटवर भर देत होतो, पण प्रत्येक मूल शिकते कसं हे मुलांना शिकलं पाहिजे आणि त्याची स्ट्रॅटेजी त्याला जमली पाहिजे. आता बघा, हा फार वेगळ्या पातळीवरचा विचार आहे. आतापर्यंत शिक्षण क्षेत्रामध्ये फक्त काय होत होतं, आतापर्यंत शिक्षण क्षेत्रामध्ये फक्त हे होत होतं की मी तुला इतिहास शिकवतोय, भूगोल शिकवतोय, इंग्रजी शिकवतोय, गणित शिकवतोय, बरोबर? तर मी तुला कंटेंट शिकवतोय अशी प्रक्रिया होत होती. आता मात्र हे शिकवलं गेलंय किंवा हे मुलांसोबत अपेक्षित आहे की मुलाला हे कळलं पाहिजे की गणित शिकायचं कसं, मूल हे शिकलं पाहिजे की इतिहास शिकायचं कसं. तर यामध्ये आपल्याला असं लक्षात येते की एका पर्टिक्युलर एज नंतर ह्या क्रिया आपण सगळ्या मुलांसोबत करत होतो. म्हणजेच आपण वाट बघत होतो की मुलगा आठवी झाला, दहावी झाला, बारावी झाला की मग तो Learning To Learn करेल. पण त्याला सवय अशी लागली की तो इतरांकडनं शिकायला डिपेंड झाला. असं जेव्हा होतं तेव्हा मग तो अवलंबून राहतो इतरावर. आणि मग भारतामध्ये अभाव हा दिसतो की भारतामध्ये शिकण्याची जी काही प्रक्रिया आहे त्याच्यासाठी एखादी इन्स्टिट्यूटच लागते, कोणातरी एकतर व्यक्तीकडनं शिकावं लागतं, असं एक शिस्तबद्ध किंवा चौकटबद्ध कार्यक्रम तयार झालेला आहे. आपल्याला ती चौकट ब्रेक करायची आहे, कारण आतापर्यंत जे काही जगाच्या बदलाची गती होती, शिकण्याची जी काही मर्यादा होती, त्या मर्यादेमध्ये आपण शिकून टाकलं इतरांच्या मदतीनं. पण इथून पुढे तुम्हाला एवढ्या गतीने एवढ्या साऱ्या गोष्टी शिकाव्या लागणार आहेत की तुम्ही कोणातरी शिकवणाऱ्याकडे अवलंबून राहणार नाही. म्हणून तुमच्याकडे Learning To Learn हे स्किल्स आलं पाहिजे, ज्याला काही ठिकाणी लर्निंग स्किल्स असं पण म्हटलं पाहिजे. तर एकदा जर लर्निंग स्किल्स आपले डेव्हलप झाले तर लर्निंग स्किल्स डेव्हलप झाले की तुम्हाला Learning To Learn येणार. आणि एकदा जर तुम्हाला Learning To Learn आलं तर मग तुम्ही स्वावलंबी होणार, आत्मनिर्भर होणार कुठलीही गोष्ट शिकण्यासाठी. एकदा जर तुम्हाला कळलं की इतिहास कसा शिकायचा, भूगोल कसा शिकायचा हे तुम्हाला कळलं तर नंतर इतिहास आणि भूगोल शिकायला तुम्हाला इतरांची मदत लागणार नाही. तर शिक्षकाचं काम इतिहास भूगोल शिकवणे हे नाहीये, शिक्षकाचं काम आहे की इतिहास भूगोल कसा शिकायचा हे कौशल्य मुलामध्ये रुजवणे. त्या कौशल्याला युनेस्कोने Learning To Learn असं म्हटलेलं आहे. तर हे Learning To Learn जर मुलांमध्ये आलं, हे कौशल्य जर मुलामध्ये रुजली तर मग आत्मनिर्भर पिढी तयार होणार आहे. आणि मग खऱ्या अर्थाने ते भविष्यवेधी पण असतील, खऱ्या अर्थाने ते भविष्यासाठी तयार पण असतील, कारण जसा जसा भविष्याचा अंदाज येईल तसं तसं ते शिकत जातील. तर त्याच्यासाठी Learning To Learn he concept खूप महत्वाची आहे, ज्यावर सगळ्या व्यवस्थेने काम करणं गरजेचं आहे. पण दुर्भाग्यवश त्या बाबीवर अद्यापही हव्या त्या प्रमाणात काम झालेलं नाही, हे मला खेदाने म्हणावं.